आता तुम्ही मुलींची ॲक्टिव्हिटी पाहिली ना, मुलींनी कशी केली आहे ती? चिंच या शब्दापासून त्यांनी छान छान वाक्य सांगितलेत. खाल्लेली आहे का तुम्ही चिंच? चिंच कशी लागते? कशी लागते? आंबट. तर तुमच्या चेहऱ्यावरती जे आपले हावभाव असतात ना, ते देखील दिसले पाहिजेत ज्यावेळेस तुम्ही वाक्य सांगणार आहेत त्यावेळेस. आणि वाक्य हे व्यवस्थित छान असं सांगायचं. हां, आलं लक्षात? तर आता आपण सुरुवात करूया रुद्रदादापासून. हा रुद्र,
आंबटले चिंच लागते.
व्यवस्थित सांग.
आंबटले
चिंच, चिंच,
चिंचले आंबट लागते.
चिंच खूप.
चिंच खूप आंबट लागते.
सेम सेम सांगू नका, वेगवेगळं सांगा.
मी चिंच खाल्ल्यावर खूप आंबट लागते.
छान. तुषार.
मी चिंच खातो तर मला खूप आंबट लागते.
ज्ञानराज.
आम्ही चिंच खातो तर खूप आंबट लागते. माझ्या आईनं चिंच दिलं तर ते लय लय आंबट लागते.
खूप आंबट लागते.
माझ्या आईनं चिंच दिलं तर ते खूप आंबट लागते. आम्ही रोज चिंच खातो तर ते खूप आंबट असते.
हां.
मी चिंच खाल्ल्यास मला खूप आंबट लागते.
शंभू.
चिंच खायला खूप आंबट लागते.
शिवांश.
मी चिंच खातो तेव्हा मला खूप खूप आंबट लागते.
रुदित्य.
माझी आई झाडाचे चिंच तोडते. माझी आई झाडाची चिंच तोडते तर ते खूप आंबट लागते.
अर्जुन.
माझ्या मम्मी, माझ्या पप्पा चिंच आणते तर लय आंबट लागते.
असं एक्सप्रेशन द्यायचे. सांग.
लय आंबट लागते.
पुरोजित.
माझे पप्पा बाजारातून चिंच आणते, मी खाऊन टाकतोय, मला लय खूप आंबट लागते.
खूप छान.
मी रोज चिंच खातो तेव्हा खूप आंबट लागते मला.
पण कशी आंबट लागते? नक्ष.
माझ्या पप्पाने चिंच आणलं, मला खूप आंबट लागते.
वीर.
माझ्या पप्पाने चिंच आणल्यावर मी खाल्ले, मला खूप आंबट लागते.
आशुतोष.
माझ्या पप्पाने चिंच आणल्यावर मी खाल्ले, मला खूप आंबट लागते.
खूप छान.
आमच्या घरी चिंचेचं झाड आहे.
मग चिंचेचं झाड आहे तर ती चिंच कशी लागते?
छान छान.
आंबट कशी लागते?
आंबट.
हा, म्हण मग, आमच्या घरी चिंचेचं झाड आहे, चिंच आंबट लागते.
खूप आंबट.
बोलो फिर. चिंच खूप आंबट लागते, बोलो.
चिंच खूप आंबट.
बोलो ना, चिंच.
चिंच खूप आंबट लागते.
छान. आता सगळ्यांनी सांगितले ना, कोणी राहिले का?
नाही.
सगळ्यांनी चिंचेचे मला आता वाक्य सांगितले का? आता सगळ्यांनी कॉमनली म्हणायचे, आम्ही चिंच खातो, ती चिंच खूप आंबट लागते. म्हणा.
आम्ही चिंच खातो, खूप आंबट लागते.
आणखीन एकदा.
आम्ही चिंच खातो,
आता मुली म्हणणार. Fold your hands. म्हणा.
आम्ही चिंच खातो.
आम्ही चिंच खातो, ती खूप आंबट लागते.
आम्ही चिंच खातो, आम्हाला खूप आंबट लागते.
छान, सगळ्यांनी सुंदर म्हटलेलं आहे. आता पुढची जी वाक्यरचना आहे ती दोन प्राणी असतील त्याच्यामध्ये, मग ते दोन प्राण्यांचं सांगायचं.